काय देता आम्हाला कसं कळील?
पोस्टानं नोटीस देऊन तुम्हाला, काही अडचण नाही.
27 तारखेला तुम्ही आले नाही साहेब.
मग?
हा?
बंद बंद करा.
नाही, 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 हे ऑफिशियली आता तुम्ही काय म्हणता, काय करा ते करा. हा.
साहेब, तुम्ही ड्युटीवर आहे, कोण्या भाषेत बोलून राहिले तुम्ही, जरा विचार करा बोलायच्या वेळेस.
हा? हा?
तुम्हाला सांगितलं आम्ही.
समजलं का?
तारीख काढून मोजणी करून घेतो.
हा.
अजून काय सांगणार तुम्हाला?
नाही, नाही, मग 27 तारखेला तुम्ही आम्हाला
काय म्हणता?
तुम्ही बरोबर, तुम्ही जोरात बोलून राहिले.
नाही, नाही.
जोरात बोलणार आहे, आमचे पैसे दोनदा वाया गेले ना, आम्ही पैसे भरलेले आहेत ना.
आई. आता सांगा.
तुम्ही काय भाषेत बोलून राहिले? तुम्ही जा, काय करा.
तारीख काढतो.
नाही, नाही, तुम्ही काय म्हणता, तुम्हाला जे करायचं ते करा.
फोनवर मी तुम्हाला काल तेच सांगितलं.
हा?
तारीख काढून मोजणी करून घेऊ.
मग 27 तारखेला तुम्ही
आमच्या ड्युट्या आम्ही टाकून येऊन राहिलो, आमचे पोरं सर उपाशी मरून राहिले.
हा?
भाडं थोडं वाया जाऊन राहिलं.
मग तुम्ही तारीखच काहून, 27 तारखेला तारीखच नव्हती काढायला पाहिजे होती.
चांगला करू पोलीस स्टेशनला बोलूया फोन करून मी.
हा? लावा पोलीस स्टेशन, लावा, लावा, लावा पोलीसला लावा, लावा.
करायचं.
हा?
मग दांगडो करीन नाही तर काय करीन तर?
हा आई, राहू दे.
पोलीस स्टेशनला लावा ना, कोणता कलेक्टर आहे की कोण आहे, बोला आधी. तुमची चुकी आहे की आमची चुकी आहे?
नाही, गरीब ऐका, गरीबाला मारणं, थांब 2 मिनिट आहे. गरीबाला मारणं असेल तर आधी असंच मारा साहेब.
मला काय देऊ तुम्ही?
हा?
समजलं का? बोला, कोणता पोलीस येते तो शाही ना.
म्हणजे आम्ही हा?
त्याच्या कानपट्ट्या देतो ठेवून. मग
27 तारखेपासून आम्ही घरी आहे.
पैसे भरले आम्ही ना.
हा? नाही साहेब, काय नाही, साहेब म्हणून राहिले तुम्हाला जे, नाही नाही, साहेब म्हणून राहिले जे जे करायचं ते करा. मग ठीक आहे बा. नाही नाही, तुमची भाषा आहे, आम्ही तुम्हाला नम्रपणे विचारू राहिलो की साहेब, 27 तारखेला तुम्ही नाही नाही, ठीक आहे.
तुम्ही
मी त्यांना हा, नाही, रेकॉर्डिंग म्हणजे हे तर लिगल आहे.
काय करताय तुम्ही?
हा?
आम्हाला परमिशन, आम्ही हे आहे, नागरिक आहे. साहेब काय बोलू राहिले, तुम्हाला जे करायचं ते करा.
तुम्हाला काय करणार आहे तर?
म्हणजे मग काय तुम्ही काय राज्य आहे काय? लोकशाही आहे ना ही? हा, तुम्ही लोकशाहीमध्ये तुम्ही असे करू राहिले.
ते कसे वाटते? तुम्ही दारू पिणार आहे तर आम्ही दारू पिणार नाही आहे, समजलं काय?
हा? आई थांब. साहेब, आज नोटिसा देणार आहात की तुम्ही? तुम्ही काल आम्हाला फोनवर बोलले.
आज नोटीस भेटून जातील तुम्हाला.
हा, मग आम्ही तोपर्यंत इथं बसतो, तुमची वाट बघतो.
हो.
हा.
हो.
असं नाही करायला पाहिजे.
शिक्षित आहे ना तुम्ही, आमच्यासारखे अडाणी थोडी आहे.
तुम्ही थोडी थोडी माणुसकी दाखवायला पाहिजे होती. आम्ही गरीब माणसं आहे. हा? नाही, 27 तारखेला तुमचं कारण होतं ना, तुम्ही आम्हाला नोटीस दिली.
इकडे आले. हे भाषा आहे का यायची बोलायची?
हा? जे काम बाबासाहेब नाही करू शकले ते काम तुम्ही करू राहिले साहेब.
तुम्हाला काय
बाबासाहेबांना तरी गरीबाला मदत केली.
साहेबांना जरा. हा? दाखवू काय साहेबांना मी आता?
हा?
दाखवतो 5 मिनिटामध्ये.
नाही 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 साहेब, ऐका ऐका साहेब, काय नाही नाही नाही, बंद नाही होणार. हे याचा अधिकार आहे आम्हाला लोकशाहीमध्ये, याचा अधिकार आहे आम्हाला लोकशाहीमध्ये.
काय करणार आहे तर?
तुम्हाला जे करायचं ते करा असं म्हणता साहेब.
हा?
नाही नाही.
ठीक आहे.
दाखवू का जरा या साहेबाला आधीच?
थांब थांब ऐक.
मग?
दांगडो नाही करायचा.
दांगडो तुमच्या
बरं साहेब, आम्हाला मारा मग. नाही नाही साहेब, साहेब, आम्हाला मारा.
प्रेमाने बोलू राहिलो, प्रेमाने सांगतो मी.
हा? नाही नाही, आमचा अधिकार आहे तुम्हाला
प्रेमाने बोलू राहिलो.
एक 2 मिनिटं थांबा ना.
आमचा मग मारा आम्ही.
2 मिनिटं शांत
नाही नाही, मग मारा ना, मारा मारा आम्हाला.
प्रेमाने बोलू
नाही, मग मारा ना आम्हाला.
हे बा, मी काय
ते काय म्हणता, तुम्हाला जे करायचं ते करा.
नाही नाही नाही.
तुम्हाला जे करायचं ते करा. ठीक आहे.
हे बा.
ठीक आहे. हा.
यांना तारीख देऊन टाकू.
त्याला सांगितलं
तुम्ही त्या साहेबांना
भूमी अभिलेखमध्ये आम्हाला 27 तारखेला नोटीस आली. हा, आणि
तुम्ही त्यांना सांगा कसं बोलायची पद्धत शिकवा ना तुम्ही.
थांबा. 27 तारखेला आम्हाला नोटीस आली.
आम्हाला सांगू राहिले तुम्ही उलटा त्यांचा गुन्हा.
हा? आणि साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा. हा, माननीय मुख्यमंत्री साहेब आणि कलेक्टर साहेब हे असे अधिकारी आहे. बघा आता गरिबाने काय करायचं. हे मोताळा तालुका भूमी अभिलेख ऑफिस यांना आम्ही 27 तारखेचा जाब विचारायला आलो. साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा.
तुम्हाला काय करणार ते करा. साहेब आहे का? हा कोणा केला यायला साहेब?
हा.
हा? अडचणी असतात तुम्ही आम्हाला सांगू शकता साहेब.
सर, आपल्या मोताळा कार्यालयातील एक जाधव नामक जे अधिकारी आहे, हे एका महिलेसोबत अरेरावी किंवा अर्वाच्य भाषेत बोलत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो. काय नेमकी याची चौकशी केली का, काय कारवाई होणार आहे?
आपण जो व्हिडिओ दाखवला, व्हिडिओ व्हायरल झालेला, जो सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर आम्ही आता त्यांच्यावर जी काही नियमानुसार कारवाई आहे कार्यालयीन, ती कार्यालयीन कारवाई त्यांच्यावर करू. त्याचप्रमाणे ते जे रवींद्र मोरे आहेत नामक ज्यांची मोजणीचं प्रकरण आहे, तर त्यांना 9/7/2025 ही सुधारित तारीख त्यांना देण्यात आलेली आहे आणि त्याच दिवशी त्यांची त्या ठिकाणी मोजणी होऊन त्यांना त्यांची जी कप्रत आहे ती त्यांना त्या ठिकाणी निर्गमित करण्यात येईल आणि जो संबंधित कर्मचारी त्यांच्यावर जी नियमानुसार आपण कारवाई आहे शिस्तभंगाची ती आपण प्रस्तावित करू.